नमस्कार. नवीन भागामध्ये आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की भूमी रिक्षातून जात असते आणि तो रिक्षावाला चेहऱ्याला मास्क लावून रिक्षा चालवत असतो, पण त्याचं लक्ष समोरच्या आरशातून भूमीकडे असतं. भूमीला याचा थांगपत्ताही नसतो आणि मग थोड्या वेळानंतर आपल्या घराकडचा हा रस्ता नाही आहे हे जेव्हा भूमीच्या लक्षात येतं त्यावेळेला भूमी स्वतःशी बोलत असते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि लगेचच आता भूमी त्या रिक्षा ड्रायव्हरला म्हणत असते, हो दादा, काय करताय तुम्ही? हा माझ्या घराकडचा रस्ता नाही आहे, तुम्ही नेमकं कुठे नेताय मला? त्यावर आता तो रिक्षावाला काही बोलत नसतो, गप गुमान फक्त रिक्षा चालवत असतो आणि त्यात त्याने रिक्षाचा स्पीड देखील वाढवलेला असतो. अशातच आता भूमीला कळून चुकलेलं असतं की आता काहीतरी केलं पाहिजे. लगेचच आता भूमीने आकाशला फोन लावलेला असतो आणि आकाश थेट फोन उचलतो. भूमी लगेचच त्याला बोलत असते, आकाश, मी एका प्रॉब्लेममध्ये अडकली आहे. एका रिक्षावाल्याने मला वेगळ्याच रस्त्याने नेलं आहे, बहुतेक हा काहीतरी प्लॅन करतोय. त्यावर आकाश म्हणत असतो, तू आहेस कुठे? त्यावर भूमीने इशाऱ्याने म्हटलेलं असतं की अमुक अमुक रस्त्यावर ना पुढे आली आहे, बरीच पुढे आली आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस, मी पण देखील आसपासच आहे, येतो लगेचच. आणि लगेचच आता थेट भूमीने आपलं करंट लोकेशन पाठवलेलं असतं. त्या लोकेशनाच्या आधारावर ट्रॅक करत आकाश भूमीपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो. शेवटी भूमीने फायनली त्या रिक्षावाल्याला म्हटलेलं असतं, तू काय माझ्याबरोबर गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करणार असशील ना तर मी तुला आत्ताच सांगते, तुला काही जमणार नाही आहे, कारण तुझी आता चांगलीच वरात काढणार आहे मी. माझ्याशी पंगा बघ होईल दंगा, असं म्हणून भूमीने त्याची कॉलर धरलेली असते आणि तेवढ्यात तो रिक्षावाला थेट भूमीचा हात झटकतो आणि बोलत असतो, शांत बैठे रहो, खुद को ज़्यादा शाणा मत समझो, असं तो हिंदीमध्ये म्हणताच आता भूमी म्हणत असते, अच्छा तू मला शिकवणार मी कसं वागायचं. आणि तेवढ्यात अचानकपणे त्या रिक्षावाल्याच्या समोरच आकाशने आपली गाडी लावलेली असते आणि तेवढ्यात रिक्षावाला गाडी मागे घेतो पुन्हा एकदा दुसरा रस्ता घेण्यासाठी. आकाश पुन्हा गाडी पुढे घेतो, त्यामुळे आता रिक्षावाल्याला तिथून गाडी काढणं शक्यच नसतं. आकाश गाडीतनं उतरतो आणि थेट त्या रिक्षावाल्याची गचांडीच धरतो आणि त्याला कुत्र्यागत बाहेर खेचतो, दोन चार फटके मारतो. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, काय रे, काय चाललंय तुझं, कुठे घेऊन चालला होतास माझ्या बायकोला? त्यावर तो रिक्षावाला मात्र आकाशचा हात झटकून तिथून पळण्याचा प्रयत्न करतो आणि अशातच आता आकाश देखील त्याचा पिछा करत असतो. पुढे जरा धावत जात असताना आता मध्येच तो रिक्षावाला खाली पडतो आणि आकाशने त्याची पाठ धरून त्याला भूमीच्या दिशेने वळवलेलं असतं.
आता या रिक्षावाल्याच्या चेहऱ्यावर मास्क असतो. आकाश म्हणत असतो, कोण आहेस तू किंवा कोणी पाठवलंय तुला? त्यावर मात्र तो रिक्षावाला काहीच बोलत नसताना भूमीचं लक्ष त्या रिक्षावाल्याकडे जातं. प्रॉपर बारीक नजरेने जेव्हा भूमी पाहते की हा तर अभि आहे आणि तेवढ्यात आता भूमी म्हणत असते, अभिजित. अशातच आता आकाश म्हणत असतो, भूमी काय म्हणालीस तू? त्यावर आपण पाहतोय आता थेट भूमी म्हणत असते, आकाश हे अभिजित आहेत. त्यावर लगेचच आता अभिजितच्या चेहऱ्यावरचा मास्क काढत आकाशने लगेचच अभिजितला पाहिल्यावर आकाश म्हणत असतो, अभिजित तू जिवंत कसा? त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, आकाश ही खूप मोठी लॉंग स्टोरी आहे. त्यावर लगेचच आता सगळं काही अभिजितने आकाश आणि भूमीला सांगितल्यावर आकाश भूमी एकदम शॉक होतात. त्यावर आकाश म्हणत असतो, अभिजित तुझ्याबरोबर खूप मोठा अन्याय झाला आहे, आता मात्र तुझ्या या अन्यायाला वाचा फोडलीच पाहिजे. आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चल, आपण पोलिसात तक्रार करूया, रागिणी पटवर्धनला तिची योग्य ती जागा दाखवून देऊया. त्यावर आकाशला अभिजित म्हणत असतो, नाही नाही आकाश, असं काही करायचं नाहीये, कारण ती बाई खूपच माजोरडी आहे, तिचे हात खूप वरपर्यंत गेले आहेत. आपण असं काही करण्याचा प्रयत्न देखील केला ना तर पुढच्या क्षणाला तिला पकडायला आलेले पोलीस तिला न पकडता आपल्यालाच पकडतील, एवढं तिचं मॅनेजमेंट परफेक्ट आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, अभिजित काळजी करू नका, तुम्ही गेल्यानंतर 5-6 महिन्याचा काळ गेला, त्या मधल्या काळामध्ये या रागिणीची चांगलीच वाट लागली आहे, तिची आता तेवढी पॉवर राहिलेली नाहीये, त्यामुळे आपण तिला योग्य मात देऊ शकतो. त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी तुझ्या नॉलेजबद्दल मला अजिबातच शंका नाहीये, पण लक्षात ठेव, अशा माजोरड्या क्रिमिनलला आपल्याला सहजासहजी नाही सोडलं पाहिजे. तिला तिची योग्य जागा दाखवून देण्यासाठी आपल्याला तिला गाफील ठेवूनच तिच्यावर वार केला पाहिजे. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश अभिजित अगदी बरोबर बोलतायत, पण आपल्याला सगळं प्लॅनिंगनुसार केलं पाहिजे. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी आपण एक काम करूया, अभिजितला ना अशा ठिकाणी लपवूया आणि तिथूनच आता रागिणीवर थेट हल्ला चढवूया. त्यावर अभिजित म्हणत असतो, कुठेही लपवा मला, पण ही बाई मला शोधून काढणारच जर तिला कळलं की मी जिवंत आहे, आणि त्यानंतर ती माझा खेळ खल्लास करणार, म्हणून मी इतके महिने लपतोय. त्यावर भूमी म्हणत असते, अभिजित काळजी करू नका तुम्ही, तुम्हाला लपण्यासाठी अशी सर्वात एक बेस्ट जागा आहे ज्या ठिकाणी रागिणी पटवर्धन कधीच शोधू शकणार नाही. ती इतरत्र शोधेल पण तुम्हाला त्या जागी शोधणार नाही. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी अशी कोणती जागा आहे? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश असं काय करतोयस, बघ विचार कर, कसं आहे ना, रागिणी पटवर्धन जर तिला कळलं की अभिजित जिवंत आहे तर ती तिच्या फंटर लोकांना सांगून 10 ठिकाणी अभिजितला शोधण्यासाठी माणसं पाठवेल.
पण जर आपण अभिजितला आपल्याच घरात स्टोअररूममध्ये लपवलं ना, तर त्याचा थांगपत्ताही या रागिणीला लागणार नाही. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी अगदी बरोबर बोलतेस तू. ही कल्पना तर माझ्या डोक्यात आलीच नाही, पण खरंच तुझं डोकं खूप सुपीक आहे. अभिजित, काय वाटतंय तुला, आपण भूमी म्हणते तसंच केलं पाहिजे? त्यावर अभिजित म्हणत असतो, आकाश मगाशीच म्हटलं ना मी, मला भूमीच्या हुशारीबद्दल अजिबातच काही काळजी वाटत नाही, कारण भूमी प्रचंड हुशार आहे आणि भूमी आहे म्हणूनच आत्तापर्यंत महाजनांची सगळी काही इज्जत अब्रत व्यवस्थित राहिली आहे, नाहीतर माझ्या या आईने अक्षरशः वाट लावून टाकली असती. आकाश, तुझी सगळी प्रॉपर्टी यवाना तिने गिळंकृत करून टाकली असते. त्यावर भूमी म्हणत असते, अभिजित काळजी करू नका तुम्ही, उभ्या आयुष्यात रागिणी पटवर्धनला शक्य होणार नाहीये आमची सगळी प्रॉपर्टी हडपण्याची. त्यावर आता थेट हा जो अभिजित असतो तो म्हणत असतो, भूमी तू म्हणतेस ना तसंच व्हायला पाहिजे. आणि अशातच आता थेट ठरल्याप्रमाणे अभिजितला या रागिणीच्या नकळत आकाशभूमीने स्टोअररूममध्ये लपवलेलं असतं आणि त्याचा थांगपत्ताही तिला लागू दिलेला नसतो. मित्रांनो, तुम्हाला आजच्या या कथेबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.